दादा दादा आत्तापर्यंत गोड होतो ना मग मी सहा वर्ष सहा महिने मी चांगला होतो ना.
खरं आहे.
साधं उदाहरण घ्या बुवा मराठ्यांनी. हा, मी मराठ्याच्या बाजूचा आहे, यांना काय मिळालं नाही, यांना ट्रॅप रचून बदनाम करायचं, समजून घ्या. आता याच्यात मुख्यमंत्री शिंदे साहेबाचा बी एक प्रवक्ता आहे, याच्यात त्याचाही नेता आहे. यांना काय काय मिळवायचं होतं त्यांना मिळालं नसन. त्याचा शब्द आत्ताच सांगितला ना तुम्ही, काहीतरी पाणी माझ्या हाताने पेलं असतं तर मी मोठा झालो असतो. त्यो मग त्याला मोठं व्हायसाठी येतो का माझ्याकडं? तू तो नेता मोठं करायसाठी येतो का तिकडचं? तू प्रवक्त्याचं ऐकून बोलतो का? मला हे असल्या चिल्लर लोकांवर ते यांच्यावर ध्यानच नाही. हे कसल्याचे महाराज असले असले? हे बघा, एवढंच विचारलं ना, इतक्या दिवस प्रक्रियेत तुम्ही होतात, वेळेवर यायला पाहिजे होतं, तो कुठं गेल ते, तो खाली होय. मराठ्याच्याच बाजूनं बोललो ना मग. मराठ्यांचा लॉस करणारा माणूसच मला संघ नको आहे. त्यावेळेस जर महाराजांच्याबद्दल माझ्याकडून शब्द गेलेत तर मी त्यांच्या चरणी, महाराजांच्या जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या चरणी लीन होऊन सरळ माफी मागतोय, आयुष्यातली पहिली माफी. हो, इतकं मानतोय मी त्यांना, मी प्रसार करतोय त्यांचा. हा, वारकरी संप्रदायाला मानणारा पठ्ठ्या येऊ, विद्रोही नाही, हा विनाशी नाही. त्यांच्याबद्दल तो विषय माझ्यासाठी महाराजांच्याबद्दलचा मी कानाला हात लावून हे सांगितलं ना, त्याबद्दल ते बाकीचे विषय हे चालणार आहेत. त्या महाराजांच्याबद्दल मात्र आपण सपशेल माघार आहे आपल्या शब्दाची, सपशेल.
त्यांनी पुन्हा एक आरोप केला आहे की बीड संभाजीनगर रस्त्यावर.
त्यांचं असं म्हणणं आहे की लोणावळ्यात आणि वाशीमध्ये काही गुप्त बैठका सुद्धा जरांगे पाटील यांनी घेतल्या.
अरे मग तुम्ही पाहिजे होते ना रे, तुम्ही पाहिजे होते ना, तुम्हाला मिळवायचं आणि त्याच्यातून पुढं सांगून आता नाही का ते एक शब्द नाही कळाला का? त्याच्या हाताने पाणी पिलं तर तो मोठा झाला असताना मला त्याला मोठं होऊन देत नव्हतं, म्हणजे मला त्याला मोठं होऊन देत नव्हतं. असं ते त्या शब्दानं अर्थ करा ना तुम्ही. त्यांना दोन चार जणांना मोठं व्हायचं असतो ते असं त्याच्यात अशी शक्यता आहे. तेव्हाच ते आधी येत होते, नंतर कुठं आलेत? नंतर आलेत का का नाही यापासून जुळून दिलं नसेल ना मी काहीतरी. हे एकदम सोपं आहे. याच्यात शिंदे साहेबाचा बी एक प्रवक्ता आहे. नसता ज्याला साधे मोबाईलचं फेसबुक बी विचारित नाही त्याला लाईव्ह media चे हेड ऑफिस कसं काय विचारायला लागले? समजून घ्या ना थोडं.